मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिल्ल जिल्हा परमि आज आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीस सर्व शेतकऱ्याला सांगायचं की राज्यामध्ये आजपासून राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे <avía> काही ठिकाणी वाहून होणार आहे कुठं मुसळधार होणार आहे त्याच्यामुळं हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा पंचवीसच्या पंचवीसच्या दरम्यान परत एक पन्चुछ पन्चुछ कमी जबा पट्टा येणार आहे त्याच्यामुळं पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये अठ्ठावीस जुलै ता पर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार ठिकठिकाणी थीक पडणार दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष जिल्ह्या घेऊ पूर्व विदर्भ पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाचे पाच जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे दररोज भाग बदलत पडणार म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील हे म्हणजे आजपासूनच बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे कोणत्याही गावात त्याच्यातून वंचित राहणार नाही म्हणजे दोन दोन दोनदा पाऊस येऊन जाईल म्हणून मराठवाड्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांनी लक्षात घ्यायचं म्हणजे दोनदा पाऊस तुमच्या गावाला येणार गा हे लक्षात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील दोनदा पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील जरा जास्तच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला <find> म्हणजे थोडा पाऊस थोडी उघड देईल तर त्याच्यामध्ये तुम्ही <categ> तुमचे कामं आटपून घ्या पण ह्या जुलै <गे> पर्यंत मात्र राज्यातला पाऊस काय बंद होणार नाही <opsy> म्हणून <reading> हा अंदाज लक्षात घ्यावा